नमस्कार मित्रांनो, Books Katta lover या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. जर आपल्याला Books Katta lover YouTube चॅनलचे व्हिडिओ जर आवडत असतील तर आपण चॅनलला जरूर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आजच्या भागामध्ये पुन्हा आपण एका नवीन पुस्तकाविषयी माहिती मिळवणार आहोत. मराठ्यांचा इतिहास म्हटला की आपल्याला त्याविषयी काय काय गोष्टी जाणून घ्याव्या, काय काय वाचावं, काय काय गोष्टी समजून घ्याव्या असं होत असतं. आणि त्यामुळे आज आपण एका अशा महत्त्वपूर्ण पुस्तकाविषयी माहिती मिळवणार आहोत. आपल्या सर्वांना संभाजीराजे छत्रपती यांच्याविषयी नितांत आदर आहे आणि प्रेम आहे. त्यांच्याविषयी इतिहासामध्ये विविध पद्धतीने लिखाण झालेलं आहे. परंतु सध्या काळामध्ये छ्त्रपती संभाजी महाराज यांच्या जीवन कार्यावर, यांच्या कर्तृत्वावर अनेक पैलूंनी संशोधकांनी प्रकाश टाकण्याचं काम केलेलं आहे आणि त्यातच एक हा ग्रंथ अतिशय महत्त्वाचा आहे. तो ग्रंथाचं नाव आहे छ्त्रपती संभाजी स्मारक ग्रंथ आणि या ग्रंथाचं संपादन जे केलेलं आहे ते आहे डॉक्टर जयसिंगराव पवार. आता या ग्रंथाची महत्त्वपूर्ण खासियत काय आहे? या खंडामध्ये जवळपास 56 असे लेख लिहिलेले आहे किंवा 56 लेखांचं संपादन केले गेलं आहे. छ्त्रपती संभाजी महाराजांच्या समकालीन असणारे इतिहासकार, त्यानंतरच्या कालखंडामध्ये निर्माण झालेले इतिहासकार आणि सद्यकालीन असणारे इतिहासकार, त्यामध्ये साहित्यकार असतील, समीक्षक असतील आणि कथाकार असतील, नाटककार असतील, अशा विविध क्षेत्रातील नामवंत लोकांचं छ्त्रपती संभाजी महाराजांविषयीचं मत काय होतं, त्यांचे लेख या ग्रंथामध्ये आपण समाविष्ट केले गेले आहेत. आणि या ग्रंथाचं महत्त्व त्याचमुळे वाढलेलं आहे, कारण की जयसिंगराव पवार सर त्यांच्या आवृत्तीमध्ये असं म्हणतात, आता माझ्या हातामध्ये जी आवृत्ती उपलब्ध आहे ती तृतीय आवृत्ती उपलब्ध आहे. या पुस्तकाचं प्रथम प्रकाशन हे 1990 मध्ये झालं, कारण की त्या वर्षी छ्त्रपती संभाजी महाराजांच्या हुतात्म्याला त्रिशताब्दी वर्ष निर्माण झालं होतं आणि त्या दृष्टीच्या अनुषंगाने त्यावेळेचे ख्यातनाम साहित्यकार तर्कतीर्थ लक्ष्मण शास्त्री जोशी यांनी या पुस्तकाचं अनावरण केलं होतं. पुस्तक अतिशय सुंदर आहे, पुस्तक मोठं आहे, वाचकांनी वाचल्यास त्याच्यातून नवीन नवीन गोष्टी कळण्यास मदत जरूर होईल, परंतु हे पुस्तक काळजीपूर्वक वाचणं अतिशय महत्त्वाचं आहे, कारण की यामध्ये ईश्वरदास नागर, काफी खान यांसारखे तत्कालीन इतिहासकारांचा देखील लेख या ठिकाणी घेतले गेला आहे. मी आपल्याला सांगितलं 56 लेखांचं या पुस्तकामध्ये समाविष्ट केला गेला आहे. आणि अर्थात त्या पाठीमागची भूमिका ही आहे की छ्त्रपती संभाजी महाराजांविषयी प्रत्येकाचं मत काय काय होतं, अशा विविध प्रकारची मतं छ्त्रपती संभाजी महाराजांविषयी लोकांनी मांडलेली होती, इतिहासकारांनी मांडलेली होती, साहित्यकारांनी मांडलेली होती, कथाकारांनी मांडलेली होती, नाटककारांनी मांडलेली होती. या संपूर्ण लोकांचं मत जाणून घेणं हे या ग्रंथापाठीमागचा सर्वात महत्त्वाचा असा दृष्टिकोन होता. मला खात्री आहे हे पुस्तक जर आपण वाचलं तर या पुस्तकातून छत्रपती संभाजी महाराजांविषयी आपल्याला नवनवीन माहिती कळते आणि त्यातून छ्त्रपती संभाजी महाराज नेमकी कोण होते, नेमकी त्यांचं कर्तृत्व काय होतं, त्यांच्यावर विविध विविध प्रकारचे आरोप जे झाले गेले ते आरोपांचं नेमकी तथ्य काय होतं, त्यांचं कर्तृत्व कशा पद्धतीने स्वराज्याच्या हितासाठी होतं, या संपूर्ण गोष्टींची माहिती आपल्याला या पुस्तकातून मिळू शकते. हे पुस्तक, या पुस्तकाची तृतीय आवृत्ती मेहता पब्लिकेशनने काढलेली आहे. याची किंमत 1200 रुपये आहे, परंतु सवलतीच्या दरात आपल्याला 1000 ते 900 रुपयेपर्यंत हे पुस्तक मिळून जाऊ शकतं. मला आशा आहे की आपण हे पुस्तक जरूर वाचाल आणि या पुस्तकातून आपण इतिहासाविषयी एक नवीन आशा, नवीन प्रेरणा आणि नवीन दृष्टी घेऊन याल. तत्पर्यंत आपल्या सर्वांची रजा घेतो. धन्यवाद.